आज खऱ्या अर्थानं बघितलं गेलं तर विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार मोठमोठ्या वल्गना करणाऱ्या भाजप पक्षाची आज खऱ्या अर्थानं जी काही राजकीय खेळी म्हणतात आर्थिक बाबतीत आणि ज्या पद्धतीने मतपरिवर्तन करण्याची जी काही आज खेळी ते करतायत सगळीकडे, ती आज उघड करण्याचं काम निलेश राणेंनी केलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं सावंतवाडीत सुद्धा हे प्रकार होऊ घातलेले आहेत की जे आज राजघराण्याच्या आणि राजघराण्याच्या मुद्द्यावरती आणि विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मत मागतोय म्हणून मोठ्या मोठ्या घोषणा करणारे आज खऱ्या अर्थानं त्यांचं जे काही चित्र आहे ते जनतेसमोर आलेलं आहे की हे कोणत्या गोष्टीने आज निवडणुका लढतात, कुठच्या मुद्द्यावरती हे निवडणूक निवडणुकीला सामोरं जातात. त्यामुळे आज सावंतवाडीत सुद्धा हा प्रकार होतोय. मी पोलीस प्रशासनाला पूर्ण जागृत करतोय आज आपल्या माध्यमातून की पोलीस प्रशासनाला असेल, निवडणूक अधिकाऱ्यांनी असतील, या सगळी गोष्टीवर बारकाईने नजर द्यावी आणि ज्या पद्धतीने ह्या गोष्टी होऊ नयेत आणि खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत राहण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि जर अशा तऱ्हेचं जर आळा घालण्याचं काम जर प्रशासनाने केलं नाही, निवडणूक अधिकाऱ्यांनी केलं नाही, पोलीस यंत्रणेने नाही केले नाही, तर आम्हाला सुद्धा या ठिकाणी सावंतवाडीमध्ये अशा तऱ्हेची भांडाफोड करावी लागेल.